नमस्कार मित्रो, Jan Sanvad यूट्यूब चॅनल, मी प्रभाकर धात्रक. आज आपण जी चर्चा या ठिकाणी करणार आहोत ती E P S ninety five संदर्भात. तसं जर बघितलं तर त्या पेन्शनबाबत आज खूप काही सांगण्यासारखं या अशातला काही भाग नाही, परंतु मी स्वतः एक पेन्शनधारक आहे E P S ninety फाईव्हचा आणि मी जे काही बघतोय दररोज सोशल मीडियावर आणि ज्या पद्धतीनं व्हिडिओ बनवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला जातो आहे की एक व्हिडिओ तर असा होता की पंचवीस मे दोन हजार पंचवीसला आपली दोन हजाराची पेन्शन एक हजाराची पेन्शन तीन हजार झालेली आहे आणि ते आपल्याला या या तारखेला ती पेन्शन वाढ मिळणार आहे. म्हणजे अक्षरशः खोटा व्हिडिओ त्या ठिकाणी बनवला त्यांनी. आणि मग आपण या ठिकाणी जे व्हिडिओ बनवून जे लोकांना सत्य सांगण्याचा प्रयत्न करतोय त्याबाबत लोक विचारत आहे का तुम्ही काय विरोध करताय पेन्शन वाढीला. इथं आपल्या एक एक दोन माणसांचा विरोध असून पेन्शन वाढ त्या ठिकाणी होणार नाही अशातला काही भाग नाही, पण लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण केला जातो. आणि म्हणून मित्र एक लक्षात ठेवा की आपल्याला जर पेन्शन वाढ त्या ठिकाणी देणार असतील तर त्याला दोन गोष्टी या ठिकाणी करावी लागणार आहे की पेन्शनच्या बाबत जे काही सूत्र बनवलेलं आहे, जो काही नियम बनवलेला आहे, वेतन मर्यादा गुणिले सर्व्हिस भागिले सत्तर, हे जे काही नियमावली त्या ठिकाणी बनवलेली आहे त्या नियमावलीत एक तर बदल करणं. नंबर दोन, जी सरकारने काही तरतूद केलेली आहे, जसे आपली एट पॉईंट थ्री थ्री आहे, तसंच वन पॉईंट वन सिक्स जी केंद्र सरकारनं त्या ठिकाणी बजेटमध्ये तर तरतूद करून या पेन्शन योजनेमध्ये समाविष्ट केलेली आहे. जर आपल्याला वाढ देणार असतील तर आपल्याला जे सूत्र बनवलेले आहे त्यामध्ये बदल करणं आणि बजेटमध्ये त्या ठिकाणी पेन्शनसाठी आर्थिक तरतूद करणं, या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आणि त्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला मी शंभर टक्के सांगतो या ठिकाणी आपल्याला पेन्शन वाढ मिळणार नाही. याचं कारण असं आहे तो आपण लक्षात घेतलं पाहिजे की वेतन मर्यादा पाच हजार होती, नंतर साडेसहा झाली, साडे साडेसहा हजार झाली, आता पंधरा हजार झाली. म्हणजे वेतनाच्या बाबतीमध्ये आणि पुन्हा कोर कोर्टानं असं सांगितलं की वेतन मर्यादा काढून टाका, ज्यांना जेवढी पेन्शन त्या ठिकाणी आर्थिक तरतूद करायची असेल तो पेन्शनधारक त्या ठिकाणी करील आणि वाढीव पेन्शन त्या ठिकाणी घेईल. म्हणजे अशा प्रकारे जे काही आपल्याकडे पेन्शन वाढीसाठी आंदोलन चालू आहे, अशोकराव जे आंदोलन करतायत, आणि आंदोलनाचा खरोखर आंदोलन त्यांनी सर्व देशभर या ठिकाणी आंदोलन उभं केलं आणि ती सत्य परिस्थिती आहे. हजार पाचशेमध्ये त्या ठिकाणी सिनियर सिटीजनचं त्या ठिकाणी आपल्याला आर्थिक त्या त्यांचं या ठिकाणी ते त्याबाबत सक्षम नसणारच आहे, त्याबद्दल काही वाद नाही आहे. पण त्यांचं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाचा रेटा देशभर फार मोठा आहे. फार केंद्र सरकारला सुद्धा त्या ठिकाणी अनेक लोकप्रतिनिधी म्हणजे संसद सदस्य, केंद्रीय मंत्री यांच्यापर्यंत हे प्रश्न त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि मला जी काही माहिती मिळालेली आहे, कारण या सत्तर लाख जे पेन्शनधारक आहे याच्यामध्ये छत्तीस लाख पेन्शनधारक जे असे आहे त्यांना एक हजाराच्या पेक्षा एक हजार रुपये त्या ठिकाणी पेन्शन मिळते. तर अशा पेन्शनधारकांना फार तर फार दोन हजार किंवा तीन हजार पेन्शन वाढ होण्याची भविष्यात शक्यता आहे. याचं कारण आंदोलनाचा रेटा. आणि म्हणून ज्या पद्धतीनं सरकारने पाचशेची हजार केली त्याच पद्धतीनं आता सरकार हजारची दोन हजार किंवा तीन हजार एवढी पेन्शन वाढ या ठिकाणी करतील ही खात्रीलायक तुम्हाला सांगतो या ठिकाणी बातमी आहे ही. तेव्हा मी सर्व एकदा पेन्शनधारकांना एकदा परत वारंवार सांगतो की जे काय असे व्हिडिओ आहे ते तुम्ही बघू सुद्धा नका, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका आणि आपली फसवणूक या ठिकाणी करून घेऊ नका. फक्त अशोक रावत यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनामध्ये सहभागी व्हा. जो काही निर्णय लागायचा भविष्यात तो लागेल आणि झालाच फायदा तर आपल्या पेन्शनधारकांना निश्चितपणे होईल. एवढी चर्चा आपण या ठिकाणी करूया. धन्यवाद.